लोकसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू असताना विरोधी पक्षाच्या एकशे त्रेचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलं. या विरोधात खामगाव शहरात काँग्रेसच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. लोकसभेच्या हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षाच्या एकशे त्रेचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलं. या विरोधात खामगाव विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर तीव्र निषेध आंदोलन केलं. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात पार पडलेल्या आंदोलनात देशात संविधानाला तुडवण्याचं काम काही प्रवृत्तींकडून सातत्यानं केलं जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे.
काळा दिवस होता. मोदी सरकारने हिटलरप्रमाणे नवीन संसदीय भवनवर काहींनी लक्ष वेधण्यासाठी हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये गॅलरीमधून लोकसभेमध्ये, संसदमध्ये, संसद भवनामध्ये उड्या घेतल्या. त्याचा जाब विचारण्याकरिता काँग्रेस व विरोधी पक्षाचे जेवढी सन्माननीय सदस्य होते, खासदार होते, त्यांनी हेच सांगितलं की सुरक्षा जी आहे ही आपली फेल झालेली आहे. यामध्ये भारताचे सर्व खासदार लोकसभेमध्ये बसलेले असतात. ही सुरक्षा का फेल झाली, या जबाबदार कोण, ज्या खासदाराने त्याला पास दिली होती तो कोण, ती सुरक्षा व्यवस्था कशी आहे, यासाठी प्रश्न विचारलेल्या सदस्यांना हिटलरशाहीप्रमाणे त्यांनी त्यांना निलंबन, जवळपास एकशे त्रेचाळीस खासदार महोदयांचे निलंबन त्या ठिकाणी त्यांनी केलं.